आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. पालघरमधील जनजीवनही विस्कळीत झालंय, कारण अनेक भागामध्ये पाणी साचलंय. तर सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार असा पाऊस पडतोय, कोसळतोय. काही भागात या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर काही ठिकाणी पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. तर आज पालघरमध्ये काही ठिकाणी शनिवारी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या संदर्भात मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत पालघरमधून. पालघरमध्ये सध्या नेमकं कसं आहे मनोज वातावरण, कारण पाऊस पडतोय, रेड अलर्ट देखील देण्यात आलाय. तुम्ही ज्या ठिकाणी आहात तसं त्या ठिकाणी कसं वातावरण आहे सध्याचं?
वर्षा, पालघर जिल्ह्यामध्ये सध्या पावसाने उसंत घेतली आहे. मात्र काल दुपारपासून जो मुसळधार पाऊस सुरू होता त्यामुळं पालघर जिल्ह्यातल्या ज्या मुख्य नद्या आहेत याच्यामध्ये सूर्या असेल, वैतरणा आणि तानसा ह्या नद्या आहेत. या नद्यांना मोठा पूर आलेला होता. याशिवाय इतर ज्या उपनद्या आहेत त्या नद्यां आणि जे नाले आहेत त्या नद्यांना देखील, नाल्यांना देखील मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी आलेलं होतं आणि त्यामुळं जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झालं होतं. डहाणू तालुक्यातली सुसरी नदी जी आहे ती पूर्णपणे रस्त्यावर आलेली होती. त्या जे पूल होते ते बुडले, पाण्याखाली गेले होतं. त्यामुळं नागरिकांचा बाजारपेठेशी संपर्क तुटलेला होता. त्याचप्रमाणे शहर भागातला जो वसई विरार शहर परिसर आहे या परिसरातील सखल भाग जो आहे त्या सखल भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. त्यामुळं नागरिकांचे काही प्रमाणात हाल झाले. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गावर वसई तालुक्यातील ससूनवघर या ठिकाणी महामार्गावर थोडंसं पाणी आलं होतं. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. पाण्यातून गाड्या नेत असताना काही वाहनं देखील बंद पडली आणि त्यामुळे वाहन चालकांना याचा मोठा फटका बसलेला आहे. सध्या पालघर जिल्ह्यामध्ये वातावरण पावसाचं आहे, ढग दाटलेले आहेत, मात्र पावसाने थोडीशी उसंत घेतली आहे. त्यामुळे शेतीची कामं पुन्हा सुरू झालेली आहेत.
निश्चितच
काल दिवसभर जो पाऊस होता त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतीची कामंही थांबलेली होती. सध्या पालघर जिल्ह्यातल्या ज्या धरण क्षेत्रामध्ये पाऊस पडतोय त्यामुळं मुंबईला जे पाणी पुरवठा करणारे धरणं आहेत त्यामध्ये वैतरणा असेल, मध्य वैतरणा असेल, नंतर मुरबाड तालुक्यामधलं जे तानसा धरण आहे ह्या तानसा धरणामध्ये देखील धरणाचा जो कॅचमेंट एरिया आहे त्या ठिकाणी मोठा पाऊस पडतोय आणि त्यामुळं तिकडनं ही धरणं भरून भरतील आणि मुंबईला पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे तो सुरळीत होऊ शकतो आणि या धरण परिसरात पडलेल्या पावसामुळे नद्यांना मोठा पूर येण्याची शक्यता आहे.
निश्चितच निश्चितच मनोज, त्यामुळे प्रशासनाकडून देखील सर्वच नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.